नमस्कार, आता आपण पाहणार आहात मृत्यूनंतर त्या व्यक्तीचे काय होते, पिंडदान करण्याचे महत्त्व, तर्पण करण्याचे महत्त्व, गरुड पुराणातील रहस्य. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून कळवा. चला तर पाहूया. एकदा सूतजी त्यांच्या प्रवासादरम्यान नैमिषारण्य या जंगलात पोचले. नैमिषारण्य हे एक पवित्र ठिकाण होते, जिथे ऋषी आणि साधू तपश्चर्या करण्यासाठी जात असत. तिथे पोचल्यानंतर सूतजींना अनेक प्रमुख ऋषी भेटले, जे त्यांच्या आगमनाने प्रसन्न झाले. त्यांनी ही देवाने पाठवलेली संधी म्हणून घेतली आणि मृत्यू नावाच्या गूढतेबद्दल आणि माणसाच्या मृत्यूनंतर नेमके काय घडते याबद्दल त्यांच्या शंका दूर केल्या. त्या ऋषीपैकी एक शौनक ऋषींनी सूतजींना विचारले, हे पूजनीय ऋषी, आम्ही फक्त तुमच्या आगमनाची वाट पाहत होतो. असे दिसते की तुम्ही आमची प्रार्थना ऐकली आहे. मृत्यूच्या गूढतेवर आणि मृत्यूनंतर काय होते यावर व्यक्त होणाऱ्या अनेक विविध आणि परस्पर विरोधी मतांमुळे आम्ही गोंधळलो आहोत. काही लोकांचा असा विश्वास आहे की मनुष्य त्याच्या मृत्यूनंतर लगेचच पुनर्जन्म घेतो, तर काही लोकांचा असा विश्वास आहे की मनुष्य त्याच्या मृत्यूनंतर प्रथम यमलोकात त्याच्या कर्माची फळे चाखण्यासाठी जातो आणि त्यानंतरच तो पुनर्जन्म घेतो. आम्ही तुम्हाला आमच्या शंका दूर करण्याची आणि मृत्यू नावाच्या रहस्याबद्दल आम्हाला माहिती देण्याची विनंती करतो. मग सूतजींनी गरुडाची कहाणी सांगितली, ज्याने एकदा भगवान श्रीकृष्णाला असाच प्रश्न विचारला होता. ही कहाणी सांगताना सूतजी म्हणाले, विनीतचा पुत्र गरुड एकदा तिन्ही लोकांचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याचा निर्णय घेतला. तिन्ही लोकांचे दर्शन घेतल्यानंतर तो वैकुंठ लोकात परतला आणि भगवान श्रीकृष्णाला त्याचे अनुभव कथन केले. गरुड म्हणाले, तिन्ही लोकांना भेट दिल्यानंतर मला पृथ्वी, इतर लोकांच्या तुलनेत थोडीशी गर्दी असलेली आढळली. मला असेही आढळले की ती माणसाला भौतिक सुखासाठी तसेच त्याच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी चांगल्या संधी देते. म्हणून मी असा निष्कर्ष काढला आहे की पृथ्वीलोक हे सर्व बाबतीत सर्वश्रेष्ठ होते, परंतु पृथ्वीलोकामधील सर्वत्र पसरलेले दुःख आणि ते पाहून मला खूप दुःख झाले. नातेवाईकांच्या मृत्यूनंतर लोक गुंतागुंतीचे विधी करतात हे पाहून मी खरोखर गोंधळून गेलो. हे सर्व विधी मला खूप हास्यास्पद वाटले. लोक त्यांच्या मृत नातेवाईकांना जमिनीवर ठेवताना पाहून मला खरोखरच आश्चर्य वाटले. तिळाच्या आणि कुश म्हणजे गवत याच्या पलंगावर मृतदेह का ठेवला जातो हे मला देखील समजले नाही. मी असे अनेक विधी पाहिले ज्यांनी मला आश्चर्यचकित केले. उदाहरणार्थ, माणसाच्या मृत्यूनंतर देणगी का दिली जाते हे मला समजले नाही. मृत्यू नावाच्या रहस्याने किंवा त्याच्या मृत्यूनंतर त्याचे काय होते याबद्दल मी गोंधळून गेलो आहे. मुलांनी आपल्या वडिलांचा मृतदेह खांद्यावर उचललेल्याचे दृश्य अजूनही माझ्या आठवणीत ताजे आहे. मृतदेहावर तूप का लावले जाते किंवा मृताचे नातेवाईक उत्तरेकडे तोंड करून यमसूक्त का जप करतात हे मला समजले नाही. मृताच्या मुलाला त्याच्या इतर नातेवाईकांसोबत जेवण करण्यापासून वंचित ठेवलेले पाहून मलाही आश्चर्य वाटले. हे प्रभू, कृपया मला पिंडदान करण्याचे महत्त्व किंवा तर्पणविधीचे महत्त्व सांगा. पिंडदान करण्याची आणि पूर्वजांना आवाहन करण्याची योग्य पद्धत सांगा. मला असे मानणे कठीण जाते की एखाद्या व्यक्तीने केलेले सर्व पुण्य किंवा वाईट कृत्य त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या मागे जातात. अशा प्रकारे गरुडाने भगवान श्रीकृष्णांवर प्रश्नांचा वर्षाव केला आणि त्यांचे स्पष्टीकरण मागितले. विधीद्वारे मोक्ष भगवान श्रीकृष्णाने उत्तर दिले. मानवजातीच्या हितासाठी तुम्ही इतके महत्त्वाचे प्रश्न विचारला आहात याचा मला खूप आनंद झाला आहे. मी तुम्हाला असे रहस्य सांगणार आहे जे आत्तापर्यंत देवता आणि योगींनाही अज्ञात होते. हे गरुडा, शास्त्रात सांगितल्याप्रमाणे साधनांचा वापर करून पुरुषाने पुत्र प्राप्तीचा प्रयत्न करावा, कारण पुत्र विरहित व्यक्तीला मोक्ष मिळत नाही. भगवान श्रीकृष्ण पुढे माणसांच्या मृत्यूनंतर केल्या जाणाऱ्या योग्य विधींचे वर्णन करत म्हणाले, सर्वप्रथम त्या भागावर गोवंशाच्या शेणाचा थर लावून त्याचे शुद्धीकरण करावे. या शुद्ध केलेल्या भागाला मंडळ म्हणतात आणि ते त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, शिव आणि मी यांच्या उपस्थितीने शोभायमान आहे. त्यानंतर त्या शुद्ध केलेल्या भागावर तीळ शिंपडले जातात आणि कुश म्हणजेच गवत पसरवले जाते. ज्या व्यक्तीचा मृत्यू जवळ आला आहे त्याला कुश म्हणजे गवताच्या पलंगावर झोपवले जाते. शास्त्रात म्हटले आहे की जी व्यक्ती वर उल्लेख केलेल्या मार्गाने आपले नश्वर शरीर सोडत नाही तो अस्वस्थ आत्म्याच्या रूपात इकडे तिकडे भटकत राहतो. कितीही विधी अशा आत्म्याला शांती देऊ शकत नाहीत. हे गरुडा, तीळ माझ्या घामातून प्रकट झाले आहे आणि म्हणूनच ते अत्यंत पवित्र आहे. भूत, आत्मे, राक्षस इत्यादी सर्व प्रकारच्या वाईट शक्ती ज्या ठिकाणी वापरल्या जातात त्या ठिकाणापासून दूर राहा. त्याचप्रमाणे कुश गवत माझ्या शरीराच्या केसापासून प्रकट झाले आहे आणि त्रिमूर्ती ब्रह्मा, शिव आणि विष्णू यांच्या उपस्थितीने ते कृपावंत आहे. कुश म्हणजेच गवत अर्पण केल्यास देवता तृप्त होतात, तर पितर तिळाच्या अर्पणाने तृप्त होतात. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की जर मृत माणसाला गाईच्या शेणाने शुद्ध केलेल्या जमिनीवर पसरलेल्या कुश म्हणजे गवताच्या पलंगावर झोपवले तर तो त्याच्या सर्व पापांपासून मुक्त होतो. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर मीठदान करण्याचे खूप महत्त्व आहे. मिठाचे मूळ माझ्याकडून आहे आणि ते दान केल्याने पूर्वजांना स्वर्ग प्राप्त होण्यास मदत होते. मीठ दान केल्याने मृत माणसाच्या वेदना आणि दुःख कमी होण्यास देखील मदत होते आणि म्हणूनच एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर ते इतर वस्तूसह दान केले जातात.
मृताच्या नातेवाईकांनी उत्तरेकडे तोंड करून पवित्र यमसूक्त जप करावा, कारण ते त्याला मुक्ती मिळवण्यास मदत करते. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाने गरुडाला मृतदेह स्मशानभूमीत नेण्याची योग्य पद्धत समजावून सांगितली. मृत व्यक्तीचे पुत्र आणि मृत व्यक्तीच्या इतर नातेवाईकांनी मृतदेह स्मशानभूमीत नेला पाहिजे. स्मशानभूमीत मृतदेह अशा प्रकारे ठेवावा की त्याचे डोके पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. चिता चंदन किंवा पलाश या लाकडापासून बनवावी. शरीर सोडताना आत्म्याच्या अनुभवांचे वर्णन करताना भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आत्मा मोठ्या अनिच्छेने नश्वर शरीर सोडतो, कारण त्याच्या मृत्यूनंतरही नश्वर जगाशी असलेले आकर्षण टिकून राहते. यमदूत मरणासन्न माणसाच्या आत्म्याला यमलोकात घेऊन जाण्यासाठी पृथ्वीवर अवतरतात, जे गंभीर पापे करणाऱ्यांना दोरीने बांधून यमलोकात मोठ्या अपमानाने नेले जाते, परंतु सद्गुणी आत्म्यांना सन्मानाने आणि योग्य आदराने नेले जाते. यमराज मृत्यूचा स्वामी सद्गुणी आत्म्याला संपूर्ण सन्मानाने स्वीकारतो आणि ज्यांनी त्यांच्या आयुष्यात पापे केलेली आहेत त्यांना शिक्षा देतो. त्याच्या काळ्या रंगात, त्याच्या घोड्यावर म्हशीचा घोडा आणि हातात फास आणि लोखंडी काठी असलेला यमराज भयानक दिसतो. दुसरीकडे निर्जीव शरीराचे दृश्य घृणास्पद वाटते आणि लोक ते शक्य तितक्या लवकर काढून टाकण्याचा प्रयत्न करतात, कारण आत्म्याशिवाय ते निरुपयोगी आहे. म्हणून त्याच्या अंतिम प्रवासाचा दिवस येण्यापूर्वी सत्कर्म करून या नश्वर शरीराचा सर्वोत्तम वापर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अन्यथा त्याच्या मृत्यूच्या वेळी त्याच्याकडे पश्चाताप करण्याशिवाय काहीही उरणार नाही. मृत्यूनंतर आपले कथन पुढे चालू ठेवत भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुडा, मृत्यू पूर्व निर्धारित वेळी येतो, जो सर्व परिस्थितीत स्थिर आणि अपरिवर्तित राहतो. माणसाची इंद्रिये कमकुवत होतात आणि त्याचे शरीर कमकुवत होते, ज्यामुळे त्याच्या वृद्ध काळात त्याला अनेक आजार होतात.
त्याच्या मृत्यूच्या वेळी माणसाला असह्य वेदना होतात आणि तो आपली चेतना गमावू लागतो. यमदूत येतात आणि शरीरातून आत्मा बाहेर काढू लागतात आणि यामुळे वेदना वाढतात. शेवटी अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठा नसलेला आत्मा अनिच्छेने शरीरातून बाहेर पडतो, कारण त्याच्या मृत्यूनंतरही जगाशी असलेले आकर्षण असते. परंतु एक सद्गुणी व्यक्ती त्याच्या मृत्यूच्या वेळी या सर्व वेदनादायक अनुभवांमधून जात नाही. आत्म्याला त्याच्या कर्माची फळे चाखण्यासाठी वेगवेगळ्या प्रजातींमध्ये जन्म घ्यावा लागतो. तसेच असंख्य जन्म, मृत्यू आणि पुनर्जन्माच्या चक्रातून जावे लागते. पिंडदान विधींचे महत्त्व सांगताना भगवान विष्णूने गरुडाला सांगितले की त्यांना तृप्त करण्यासाठी हे केले जाते. त्याला हे देखील सांगितले की अंतिम संस्कार करताना सहा पिंडदान अर्पण केले जातात. पहिले पिंडदान व्यक्तीने शेवटचा श्वास घेतलेल्या ठिकाणी केले जाते, तर दुसरे, तिसरे, चौथे, पाचवे आणि सहावे पिंडदान अनुक्रमे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, जवळच्या चौका चौकात, स्मशानभूमीवर, चितेवर आणि शेवटचे अवशेष अस्थि गोळा करताना केले जाते. स्मशानभूमीत पोचल्यानंतर मृतदेह दक्षिणेकडे डोके ठेवून ठेवावा. त्यानंतर मृतदेह अग्नीत जाळून टाकावा आणि काही वेळाने तीळ आणि तूप जळत्या चितेमध्ये ओतावे, जेणेकरून ते कोणत्याही अडचणीशिवाय जळत राहील. पुढील दहा दिवस मृताच्या त्याच गोत्रातून येणाऱ्या नातेवाईकांनी अशौच कालावधी पाळावा. या काळात तो कठोर तपस्या करतो आणि सामाजिक संपर्क टाळतो. मृताच्या मुलाला त्याच्या नातेवाईकांसोबत जेवण करण्यास मनाई आहे, कारण या काळात तो अशुद्ध असल्याचे मानले जाते. अशा प्रकारे भगवान विष्णूंच्या उत्तरांनी समाधानी होऊन गरुडाने त्यांच्या मनात असलेल्या शंका दूर केल्याबद्दल त्यांचे आभार मानले. भगवान श्रीकृष्णाने त्याला आशीर्वाद दिला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.